गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, सदस्य, ग्राहक पंचायत, येवला शाखा. येवला तालुक्यातील राजापूर येथे 50 फूट खोल विहिरीत पडलेल्या हरणाला वन विभागाने स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीने जीवनदान दिल्याची घटना घडली आहे. राजापूर येथील शेतकरी वाळूबा घुगे यांच्या विहिरीत हरिण पडल्याचे लक्षात येताच त्यांनी त्वरित वन विभागाला याची माहिती दिली. यावेळी वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होत स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीने विहिरीत पडलेल्या हरणाला बाहेर काढत जीवदान दिले. 25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.